आज सकाळी खूप भूक लागली होती, त्यामुळे डायरेक्टली नाश्ताच केला आणि दुपारी भूक लागली म्हणून हा ज्यूस बनवायचे ठरवले. जर आज बनवले नसते तर उद्या मात्र बनवायचा कंटाळाच आला असता. त्यामुळे मस्त असं ज्यूस बनवलं आणि बाल्कनीमध्ये बसून ज्यूस पिला. दुपारी जेवणामध्ये सिंपल असं मसूरची डाळीचं उसळ होतं, त्यामुळे मस्त असा काकडीचा रायता बनवला. अगदी दही, त्याचबरोबर जिरा पावडर आणि हिरव्या मिरचीचा तडका मारलेला आहे. या पद्धतीने देखील रायता अगदी सिंपल लागतो आणि चॉपरमध्ये कधी बनवून बघितला नसेल तर या पद्धतीने बनवून बघा. आणि जे lint remover मागवलं होतं ना, ते चेक करून बघायचं होतं. इथे मी नवरोबांचा स्वेटर घेतला आहे, तर बघू शकता यामध्ये किती जास्त बुरे निघालेले आहे, मीन्स लिंट निघालेले आहे. तर जस्ट आपल्याला प्लग अटॅच करायचा आहे आणि जे lint remover आहे ते हलक्या हाताने त्या स्वेटरवर फिरवायचं आहे. बघू शकता किती इझिली त्यावर जेवढेही लिंट होते, मीन्स बुरे होते, ते निघालेले आहे. युजफुल प्रोडक्ट मला वाटलं. जर तुम्हाला मागवायचं असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा. आमच्याकडे नवरोबांचं पहिलं असं काम आहे जे ते न सांगता करतात, ते म्हणजे कुठलेही प्लांट्स आणणं. तर आता हिवाळा आलेला आहे, तर भरपूर असे फुलांची झाडे आणली होती. रात्री जेवणाला सिंपल असा फुलगोबी आणि ब्रोकलीचा पराठा बनवला होता. अगदी खायला टेस्टी लागतो. तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.